दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
शुक्रवारी 5 सप्टेंबर रोजी संभाजीराव शिंदे विद्यामंदिर विडी घरकुल संकुलामध्ये शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता माता सरस्वती, संस्थेचे आधारवड स्वर्गीय विष्णुपंत अर्थात तात्यासाहेब कोटे आणि डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमा पूजनानं करण्यात आली. प्रमुख पाहुण्या संस्थेच्या सदस्या डॉक्टर राधिकाताई चिलका तसंच प्रभारी प्राचार्य सतीश मल्लाव, मार्गदर्शिका श्रीमती तनुजा मारपल्ली, ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक नवनाथ भटकर आणि श्रीमती सविता बरबडे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी प्राथमिकच्या शिक्षिका कावेरी द्यावरकोंडा यांना बसवेश्वर विचार मंचचा आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचा आणि सर्व शिक्षकांचा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
5 सप्टेंबर शिक्षक दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे आणि आडकी मॅडमचा या ठिकाणी सत्कार झालेला आहे. अतिशय कौतुकास्पद बाब आहे की आपल्या संस्थेमधील शिक्षक जे अविरतपणे कार्य करतात त्या कार्याचा त्यांचा सन्मान या ठिकाणी होत आहे. आपण नेहमी सांगतो की आपल्या संस्थेच्या विकासामध्ये शिक्षक हे घटक खूपच महत्त्वपूर्ण आहेत. आपल्या प्रत्येक कार्यामध्ये शिक्षकी पेशा तर स्वीकारलेलाच आहे, पण तात्यासाहेबांना दैवत मानून तुम्ही संस्थेसाठी जे अविरतपणे कार्य करता ते खूप मोलाचं या ठिकाणी योगदान आहे. सर्व शिक्षकांना मी या ठिकाणी पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करते. आपल्या संस्थेमध्ये सर्व शाखेमध्ये या ठिकाणी कार्यक्रम संपन्न होत आहे आणि त्याचबरोबर गणेशोत्सवानिमित्त सत्यनारायण महापूजेचं देखील आयोजन सर्वच ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि संपन्न भक्तिमय वातावरणामध्ये आज शिक्षक दिन या ठिकाणी संपन्न दोन्ही या ठिकाणी योग आलेले आहे. सर्वांना मी शुभेच्छा देते आणि धन्यवाद.
सत्कार इथं संपन्न होत आहे. वेळेअभावी आपल्याला नावं घेता येणार नाहीत, तर सर्वांना नम्र विनंती आहे की सत्काराचा स्वीकार करावा. पुष्पगुच्छ आणि लेखणी जी आपली तलवार आहे याचा स्वीकार करावा. सर्व शिक्षकांचा सत्कार प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते प्राचार्य आणि मार्गदर्शिका मारपल्ली मॅडम, विभाग प्रमुख भटकर सर या सर्व अतिथींच्या हस्ते संपन्न होत आहे. सर्वांना नम्र विनंती आहे की सत्कार स्वीकारावा.
आहे आहे, व्हिडिओ व्हिडिओ होऊ लागला.
या सर्व शिक्षक
जरा जरा इकडून इकडून.
चला चला.
घेऊन या, असं जा.
इकडून जाऊ का? लाईव्ह स्ट्रीमिंग चालू आहे.
असं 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 हे त्यांचं ब्लॉक होतं हो.
शुभेच्छा.
होय, असं क्रॉस होऊ लागले त्याच्यामुळे.
कर्मचाऱ्यांना पण विनंती आहे की त्यांनीही सत्कार स्वीकारावा. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनाही विनंती आहे की त्यांनी सत्कार स्वीकारावा.
कार्यक्रमाचं प्रास्ताविक कॉलेजचे प्रभारी प्राचार्य मल्लाव सतीश यांनी केलं, तर प्रमुख पाहुण्या राधिकाताई चिलका यांनी आपल्या मनोगतातून शिक्षकांच्या कार्याचा गौरव केला. प्राध्यापिका सपना एक्कलदेवी यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्राध्यापिका नयना भोसले यांनी केलं, तर आभार प्राध्यापिका सारिका जाधव यांनी मानले. यावेळी सर्व विभागाचे शिक्षक उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.